हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉग तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असणार आहे की वेदांतला झाले आहे दुखापत, गुडघ्याला त्याला खूप सारं असं खरचटलेलं आहे. तर ते कसं खरचटलं, कसं लागलं त्याला, हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. परत ही आमची जी छोटीशी बाहुली आहे ना, तर भावाला लागल्यामुळं तिने अशी छान काळजी घेतली ना त्याची, ते पण तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. आणि इथे बघा वेदांतला इतकं लागून पण आहे ना, त्याची मस्ती काही संपत नाही आहे. शिवाय माझी नंदई म्हणजे ताईंचे मिस्टर म्हणजे माझे नंदई, तर यांचा आहे बर्थडे. सो संध्याकाळी तो पण सेलिब्रेट करायचा आहे. तर त्याचा व्हिडिओ मी उद्या घेऊन येणार आहे. पण त्याची काही पूर्वतयारी म्हणजे काही डेकोरेशन वगैरे, फुगे बलून्स वगैरे फुगवणं, तर ते बलून्स वगैरे फुगवता फुगवता झालेली मस्ती ही तुमच्यासोबत सर्व काही शेअर केलेली आहे. सो व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा वेदांतने कसा वाढवा केलाय बघा, एवढा मोठा जखम झालाय वेदांतला.
मामा तेच करते ना. अहो पट्टी मारते ना वरतून, ही सकाळी मारली
माव
बेटा मामा पप्पाच्या.
कसा पडला रे स्कूलमध्ये? पण कसा
पळता पळता
पळता पळता पडला. हे बघा किती लागलंय बघा.
वरच मलम आहे, बाकीची माती.
हा
तुम्हाला सांगतो इथं मम्मीने काय काय लावलं असेल.
हा
इथं माती लागली होती, त्याच्यावरती ते, त्याच्यावरती पावडर, त्याच्यावरती मलम आणि त्याच्यावरती पट्टी लावतात.
हा हा माती पुसून नाही ते घेतली का मी? मातीवर तेल लावलं का मी?
मातीची लेअर होती ना, थोडी तरी होती गेली.
तू स्ट्रॉंग आहे ना, तू स्ट्रॉंग आहे, तुला लागतच नाही. हो ना? आता एक गुडघा फुटला नाही लागलं, दोन फुटले तरी नाही लागलं, हा डोकं फुटलं तरी नाही लागलं, दगडावर जरी पडला तू तरी तुला लागलं, तरी रडणार.
ते तू बाजव ना माव, तरी नाही लागणार. स्ट्रॉंग आहे ना तू.
स्ट्रॉंग नाही नाही
चला घ्या ड्रेसिंग करा चला.
माऊ ते आपली सर्जरीची कैची घेऊन ये बरं मोठी.
माझी स्किन फाडतात.
नाही बाळत स्किन बिन जायला लवकर होय.
काय तर
तिथं पाणी आहे, सटकशील जरा नीट.
तू तर म्हणे मी पडलो, मला लागलं तरी मी रडलो नाही. आता मग बँडेज करायला का बरं केवढं फोडून ठेवलं ग, ठेवलाय.
दादू आता मामाचा बर्थडे आला, आता काय करून घेतलं?
अगं याला रोल करायला पट्टीच नाही ना ग. हो
त्या दिवशी नाही का दादू पडून आला तर तेव्हा रडला का?
नाही म्हणतोय ना तो, मला लागत नाही, मी रडत नाही असं म्हणतोय तो.
त्या दिवशी अरे किती रडलो तुम्ही. कधी? हे लागली तेव्हा ना. मग त्या दिवशी पडला नाही का तू? त्या दिवशी कोणता? त्या दिवशी गार्डन मध्ये कुठं पडलो होतो? तुझ्या विसरला? नाही विसरले. तू
पाय कर ना इकडे वेदांत, उभा कर, उभा उभा कर पाय.
तू विसरला, मी नाही विसरले.
कुठली पाहिजे?
कापून घ्या ना, नाही तर आधीच लावा.
आज तुला लागला, आता तर तुला काय
घे जोड करून काय.
नका.
क्या बोलते हैं? नहीं, इसको बोलते हैं घरेलू जुगाड़.
<laughs> चला, ताईंचा नर्सिंगचा थोडासा तरी फायदा झाला आहे इथे.
अशा प्रकारे जॉईंट जॉईंट देऊन पेशंटच्या समोर सर्जरी.
अशा प्रकारे <laughs> आमची नेमकी
काय संपली
पट्टी संपली आमची नेमकी, पण काहीतरी जुगाड चालू आहे ताईंचा.
माझं नका घेऊ बरं का.
रात्री तर तुम्हीच येणार आहे पूर्ण बर्थडे बॉय. मग
मार डाला, मार डाला.
झालं बेटा. मार डाला इथं पडला तेव्हा मार डाला नाही, आणि ड्रेसिंग केली तर मार डाला.
मार डाला.
वा रे. हा आपण त्याला आहे ना,
काय लावायचं?
हा ही लावू का हो?
30 आहे.
आतू हे जुन्या काळातले, पक्का पक्का जुन्या काळातले.
हो, एक मिनिट. हा हो,
मला तर
2 मिनिटं, 2
हे
तुला नवीन पुन्हा
मिनिटं
बघ आपल्याकडे काय काय बघ,
आणायचं.
टेकलो.
हे बघ ब्लेड बघ, हे बघ ब्लेड.
हा, 2 मिनिटं.
उशी का बरं दिली दीदी? टेकायला उशी दिली का? बघा ओ बहिणीचं भावाचं प्रेम बघा ओ.
हे बघ.
म्हणती मम्मी दुसरी पट्टी लावू नको, दादूला दुखेल.
आणि त्याच्यानंतर बोलली लाव.
<laughs> मग तो आगाऊपणा करतो ना, म्हणून ती बोलली लाव.
2 मिनिटं. हा, जुन्या काळातली फर्स्ट एड किट.
आणि हे घे. हा आपण पट्टी शोधतो.
हम्म.
मामानी
उपयोगी कोणाला आली?
बेगी मला.
उपयोगी. हा ते बघ, तिची किती आटापेटा चालली पाय. <laughs> कोणाचं काय कोणाचं काय.
कोणाचं काय?
अरे मागं कसं सारखं पुढे.
ती देते ना, टेका देते ना तुला ती. हा, असा टेका देते ती तुला. हम्म हम्म हम्म.
होय.
पळशील का मग आता स्कूलमध्ये परत?
काय रे? काय झालं? बर.
मामा ओरडले वेदांतला, स्वरा लगेच ती मामांना ओरडते. त्या स्वराचं घर आवरायचं काम चालू. तर बघितलं ना फ्रेंड्स, कसा वाढवा करून आलाय वेदांत त्याच्या गुडघ्याचा, तो तो तुमच्यासोबत शेअर केलाच. तर आता ही आहे माझी नंदाई. तर नंदांकडे कॅमेरा घेतल्यानंतर ते अचानक दचकले. ते म्हणतात की मला बाबा घेऊ नका, घेऊ नका कॅमेरामध्ये, व्हिडिओमध्ये घेऊ नका. पण मी त्यांना म्हटलं तुमचा तर संध्याकाळी बर्थडे आणि पूर्ण फोकस तर तुमच्यावरच असणार आहे, सो असं नाही म्हणून चालणारच नाही आहे. तर अशी काही आमची जुगलबंदी चालू होती, बडबड चालू होती. आणि एकीकडे चालू आहे ताईंचं फुगे फुगवण्याचं काम.
ते काय एवढीशीच बलून मामा चेलो.
होय, मामा मोठे ना सगळ्यांपेक्षा, म्हणून त्यांचे बोलून सगळे छोटे.
अरे पोरा,
अभ्यास करायचा तुला.
जा तू बेडरूम मध्ये जा.
काय दिसतंय?
तुझ्या मम्मीला काही समजत नाही. फुटल तो बरोबर.
पंप फुटेल पंप.
आखिर हमने उसको पटा ही लिया.
पटायली. ओ काय म्हणताय, पटालिया
क्या बोलेगा अभी?
काय तुमच्या समोर फुग्याला पटवताय ताई.
अरे तिला लागलं किती मोठं पाहिलं का?
काय लागलं? मला पण लागलं होतं. हा ते माझ्या समोरच लागले होते. हा, मीच सोबत होते तिथं लागायला.
पण आज पाहिलं मी.
आज पाहिलं का?
मी पाहिलं.
थांबल ना, तुला काय झालं?
असं.
हवा भरून राहिला, हवा चालू झाली सगळी.
फुस.
तोंड व्यवस्थित दाबायचं. पाहू ना.
हवा नसेल त्याच्यामध्ये.
त्यांची हवा लिकेज होत असेल.
आता बर्थडे बॉय फुगवणार आहे फुगा.
झोपून कोणी फुगे फुगवले होते का? उठून बसून फुगवायचे असतात.
नाही, तुम्ही नाही फुगवायचं, मग मी फुगवल.
अगं माझ्याच कडून नाही होऊ राहिलं.
अहो त्याच्यात हवा नसेल ताई, म्हणजे सॉरी हवा नसेल म्हणते, आवाज जात असेल त्याच्यातून.
कारण आता वाटेल ते बदल नाही तुला येत नाही आता.
समजत नाही काही नाही, लेकरं पाणी आलं समजलं तुला?
दादूला ओरडले म्हणून का? म्हणून तू ओरडते त्यांना? दादूला कोणीच नाही ओरडायचं का? का बरं?
अच्छा जादू है. हा बोलली ती सगळ्यांनी ओरडायचं.
अच्छा दादू आहे का?
अरे तुला समजतं का पण काही? आहे का नाही?
गुब्बारे
मला डान्स करावं लागेल.
व्हायरल आलो तुम्ही.
हो व्हायरल बाबा.
पप्पू पास हो गए,
हा पप्पू पास हो गया.
गलती से पास हो गए.
अच्छे से बात हो गया.
अरे तुला किती बोलायचं रे तुला?
हळू पण बोलता येतं ना, ओरडायच पाहिजे.
अजिबात ऐकत नाही काही नाही.
बघा बघा बहिणीचं प्रेम बघा.
तर चला YouTube फॅमिली, कसा वाटला आजचा व्लॉग? व्लॉग हा खूपच छोटा होता माहिती आहे मला, पण तुम्हाला तर माहिती आहे माझं चॅनल आहे डेली व्लॉगिंगचं. माझे डेली रुटीनमध्ये डेली व्लॉगिंगमध्ये काय चालतं हे तुमच्यासोबत मी शेअर करत असते. सो वेदांतला लागलं होतं ते तुमच्यासोबत शेअर केलं. आणि संध्याकाळी आहे माझ्या नंद्यांचा बर्थडे, भाऊंचा बर्थडे आहे, तर त्याचीच आम्ही आता करतो आहे तयारी. डेकोरेशन वगैरे करून घेतोय छान, कारण की ऑलमोस्ट 5 ते 6 वाजलेले आहे आणि घर स्वयंपाक डेकोरेशन वगैरे करायला थोडा वेळच लागतो. घरातच बर्थडे करणारे अगदी साधासुधा सिंपल अशा पद्धतीने बर्थडे करणार आहे, तो पण तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. अगदी छोटासा ब्लॉग होता,
पण शेअर करावा असं वाटला म्हणून केला. सो चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण संध्याकाळी बड्डेच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.